हो, लोहा बसा.
कदम साहेब, कसली कामं होती आमदारांकडे? त्यांनी बोलवलं की आपण आलाय? आपण आमदारांना भेटायला आलायत की त्यांनी आपल्याला बोलवलं आहे?
आमदार आहेत ते आमचे तिकडच्या भागातले, काही विषय असू शकतात तिकडे, त्यामुळे त्यांना चर्चा करायला पाहिजे.
हां. हां, म्हणजे कामासाठी आलेलं आहे.
लोकप्रतिनिधी तिकडचे आहेत म्हटलं काय आहे काय, त्यांच्या कानावर घालायला पाहिजे, गेलेत की नाही ते बघायला पाहिजे.
म्हणजे विकासाच्या कामासाठी आपण भेट सगळी म्हणजे त्याच्यात
सगळीच कामं, असं काय फक्त विकास विकास म्हणजे कुठला नेमकं मला सांगा.
विकास म्हणजे मतदारसंघातला जो विकास.
अहो सगळीकडचा असं काय करता?
रत्नागिरीतले काही प्रश्न आहेत का?
रत्नागिरीला आमच्याकडे कशाला असतील आधी, आधी राजापूरचं आहे, मग इकडं रत्नागिरीचं येऊ.
मग आधी राजापूरचं बघताय. राजापूरमध्ये काय महत्त्वाचा असू शकतो विषय?
आता हायवे आहे आमचा, काय त्यांच्या लक्षात आलं की नाही, घेतलाय की नाही विषय, काय विचारायला नको.
हां. मग हा तो विषय कुठे घेणार?
कुठे ते घेतील ना त्यांच्या पद्धतीनं.
अच्छा.
आमचं काम आहे ना, आमच्या लोकप्रतिनिधींच्या नजरेत आणून देणं, तेवढं द्यायचं, बघू.